Khalapur तालुका आणि खोपोली शहरात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाची मोठी ताकद असल्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक उमेदवारांची रस्सीखेच सुरू आहे. निवडणुकीच्या तोंडावर पक्षातील गटबाजी आणि नाराजी उफाळून येऊन विरोधकांना फायदा होऊ नये यासाठी प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे आज रविवार दिनांक 26 ऑक्टोबर रोजी कर्जतमध्ये पदाधिकारी आणि इच्छुक उमेदवारांची शाळा घेणार असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. निवडणुकीच्या आधी पक्षातील नाराजी टाळण्यासाठी तटकरे हे आळंदीचा दौरा टाळून कर्जतला येणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतात. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील इच्छुकांनी आपापल्या भागात जनसंपर्क वाढवत बॅनरबाजी सुरू केली आहे. एकाच प्रभागात राष्ट्रवादीचे 2 ते 3 उमेदवार इच्छुक असल्याने पक्षात अंतर्गत धुसफूस सुरू झाली आहे. तर सध्या भाजप आणि शिंदे गट उमेदवार चाचपणी करीत असताना राष्ट्रवादीच्या नाराजांना गळाला लावण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याची चर्चा आहे. भाजप आरपीआय मित्र पक्षासोबत राहू, पण राष्ट्रवादी बरोबर युती नाही, असा इशारा आमदार महेंद्र थोरवे यांनी दिला आहे. सावरोली जिल्हा परिषद गटातून पद्मा पाटील निवडून आल्या होत्या. आता त्यांचे पती सुरेश पाटील इच्छुक आहेत. तर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे यांनीही निवडणूक लढण्यासाठी तयारी दर्शवली असून त्यांना वाढता पाठिंबा मिळत आहे. सासगाव जिल्हा परिषद गटातून युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे यांची पत्नी माजी सभापती श्रद्धा साखरे निवडणूक लढण्यासाठी कामाला लागले आहेत. वासंबे, सावरोली आणि सासगाव गटात राष्ट्रवादीचे वर्चस्व आहे. पंचायत समिती खानाव गणातून भूषण पाटील इच्छुक आहेत. खोपोली नगरपालिका नगराध्यक्ष पदासाठी दत्ताजीराव मसूरकर, डॉक्टर सुनील पाटील, मंगेश दळवी यांनीही जोरदार फिल्डिंग लावली आहे. त्यामुळे निवडणुकीत उमेदवारी मिळवण्यासाठी अंतर्गत बंडाळ्या आणि कागाळ्या सुरू आहेत. याचा फटका निवडणुकीत राष्ट्रवादी पक्षाला बसू नये यासाठी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे कर्जत खालापुरात पदाधिकारी आणि इच्छुक उमेदवारांची शाळा घेणार असून इच्छुक उमेदवारांची मनधरणी करण्यात तटकरे यशस्वी होतील का, अशी चर्चा सध्या सुरू आहे. Bureau report, News 46, Raigad, Khalapur.